हे आहे गाव. गावातून ह्या असा रोड येतो, ह्यो असा असा हे असा रोड येतो. हे येणारा रोड गावठाणचा आहे. ह्यो सिमेंट रोड मंजूर झालेला आहे. हे इथं येतो. इथून मी माझ्या वावरात जाण्यासाठी सेपरेट रोड केलेला आहे. हे माझं शेत आहे. हे विहीर, हे सगळे ऊस वगैरे माझं शेत आहे. इथं नळी टाकासाठी उकरले, नळ्या आणायचे बाकी आहे, नळ्या टाकायचे बाकी आहे. इथून असं मी रोड केलेला आहे. हे नळी टाकायला उकरल्यापासून असं रोड केलेला आहे मी. हे रोड केलेला हा असा. पुढं त्या तिथं पण एक नळी टाकायची, तिथं पण उकरून ठेवलेलं आहे मी. हा रोड केलेला स्वतःच्या वैयक्तिक खर्चाने बांधाने केलेला रोड माझ्या स्वतःच्या शेतीतून. इथं एक नळी टाकायची आहे, इथं पण खांदून ठेवलं. नळ्या यायला बाकी आहे. नळ्या आल्यानंतर हे नळी टाकून चालू करून देऊ. हे असा केलेला रोड. इथून माझी शेती चालू झाली आता. ह्या ह्या याच्यापासून नळीपासून समजा इथून मी घेतलेली शेती चालू झाली आहे. इथं टोटल आहे इथं टोटल आहे साडे अठरा एकरचा प्लॉट. वन टाईम खरेदी होऊ शकते साडे अठरा एकरची. त्यानंतर तुम्हाला अजूनही लागलंच ह्या असा रोड केलेला आहे. हा असा मोठा प्लॉट आहे आता ह्यो. त्या बाबळीपासून तर ते वाळेल रान दिसतं ते पडीत तिकडं, त्या बाबळीकडं ते इकडं थेट इथं आहे. तो तिकडं दिसतो कडूळ, ते बांधाची बाबूळ, तो हिरा ऊस. तो जो तुम्हाला हिरा ऊस दिसतो का, त्या हिरा ऊसाचा बांध आहे तसाच तसाच तिकडं वर त्या वरच्या ऊसाचा बांध. तसंच तिकडं आल्यानंतर ते मंदिर झाडाखालचं, त्या मंदिराच्या पलीकडून पडीत पण आहे, पण ते तुम्हाला घ्यायचं असलं तुम्ही घेऊ शकता. ते कापूस सगळा आहे, पुढचा तो कापूस पण आहे सगळा. असं एकूण हे साडे अठरा एकर शेती विक्रीला आहे, पलीकडली आणि अलीकडली. त्यानंतर इथं अजून तुम्हाला एकवीस एकर शेती होऊ शकते, एकवीस ते बावीस एकर, टोटल चाळीस ते एक्केचाळीस एकरचा गट इथं होऊ शकतो. अशी एवढी मोठी शेती आहे. हे डेव्हलप केलं नव्हतं, यंदा मी काट्या वगैरे काढून नांगरलेलं आहे. त्याच्यामुळे माझी पावसाळ्यामुळे पेरणी झाली नाही, पाऊस लागल्यामुळं. नाहीतर माझं सुद्धा इथं काहीतरी असतंच पीक. पुढं कापूस लावलेला आहे मी तिकडं, तिकडं लावता लावता राहिलं.
अशी शेती आहे ही सगळी. हे पलीकडं पण सगळ्या काट्या वगैरे काढून टाकलेल्या आहे. इथल्या काढले, इथलं नांगरलं, तिकडचं नांगराचंच राहिलं. पुढं पण या काट्या काढल्या काढायच्या राहिल्या थोड्या. अशी शेती आहे ही. फुल बागायत बाराही महिने बागायत शेती असलेली. पाच इंची पाईपलाईन आणलेली इथं एक. त्या पाच इंची पाईपलाईनचं बारा एक इथं आहे आणि एक त्या तिकडे, दोन ठिकाणी बारा काढून ठेवलेलं आहे. हे इथलं बार.